कार्तिक गोट फार्मझाडगाव, तालुका जिल्हा परभणी. राजकुमार वंजे सरांचा हा फार्म आहे आणि यांच्याकडे तीन बिटलचे बोकड विक्रीसाठी आहेत. या बोकडांचं वय आहे पाच महिने आणि कानाची लांबी साधारण चौदा इंच आहे आणि साधारण ह्या बोकडांची सध्याची उंची अठ्ठावीस ते तीस इंच आहे. मित्रांनो, या बोकडांच्या बापाची उंची चव्वेचाळीस इंच आणि आईची उंची सदतीस इंच अशी डिटेल आपल्याला दिलेली आहेत. आपण इतर काही डिटेल लागणार असतील तर वंजे सरांना फोन करून ते घेऊ शकता. आपल्याला व्हिडिओमध्ये आता ते बोकड दिसत आहेत, विक्रीसाठी असलेले तीन बोकड पाच महिन्याचे. आपल्याला जर हे बोकड आवडले असतील तर वंजे सरांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे, त्यावर आपण संपर्क करून इतर डिटेलही मागवून घेऊ शकता आणि आपला व्यवहार पूर्ण करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.